Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
भारतीय लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकार बांधव काम करत असतात. या पत्रकारांची मातृसंस्था समजली जाणाऱ्या मराठी पत्रकार परिषद यांची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये अकोले तालुका अध्यक्षपदी एम एच मराठीचे संपादक गणेश आवारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी विलास तुपे, संजय महानोर, सुनील गीते, राजेंद्र भाग्यवंत, तर सरचिटणीसपदी राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले, नरेंद्र देशमुख, खजिनदारपदी आकाश देशमुख यांची एकमताने निवड करण्यात आली असल्याची माहिती उत्तरनगर जिल्हा अध्यक्ष अमोल वैद्य यांनी दिली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे उत्तरनगर जिल्हा अध्यक्ष अमोल वैद्य, सल्लागार सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राजूर तालुका अकोले येथे झालेल्या बैठकीत नवनिर्वाचित पदाधिकारी व कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली आहे. अकोले तालुका नवनिर्वाचित कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष गणेश आवारी, उपाध्यक्ष विलास तुपे, संजय महानोर, सुनील गीते, राजेंद्र भाग भाग्यवंत, सरचिटणीस प्रकाश महाले, सह सरचिटणीस नरेंद्र देशमुख, खजिनदार आकाश देशमुख, संपर्क प्रमुख युवराज हंगेकर, तालुका सल्लागार भाऊसाहेब मंडलिक, शांताराम गजे, श्रीनिवास येलमामे, रामलाल हसे, कैलासचंद्र शहा, डॉक्टर सुनील शिंदे, हेरंब कुलकर्णी, भाऊसाहेब चासकर, सागर शिंदे, अमोल शिर्के, श्रीनिवास रेणुकादास, जिल्हा सल्लागार प्रकाश टाकळकर व विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य विजय पोखरकर, शांताराम काळे, हेमंत आवारी, गोकुळ कानकाटे, राजेंद्र जाधव, कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर खुळे, अजय जाजू, विनायक घाटकर, रमेश खरबस, नितीन शहा, चंद्रशेखर आ हासे, अनिल नाईकवाडी, निरंजन देशमुख, हेमंत आवारी, अल्ताफ शेख, अण्णासाहेब चौधरी, राजेंद्र उकिरडे, सचिन शेटे, भाऊसाहेब कासार, दिनेश जोरवर, राजेंद्र मालुंजकर, संदीप देशमुख, अजय पवार, भाऊसाहेब साळवे, आबासाहेब मंडलिक, सचिन खरात, अमोल पवार, प्रशांत देशमुख, शुभम फापाळे, संदीप दातखिळे, आकाश पंजाबी, आकाश भालेराव, संजय शिंदे. नूतन पदाधिकारी कार्यकारिणीची मराठी व पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, प्रदेश अध्यक्ष शरद पाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, सरचिटणीस मुनीरभाई शेख, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष गोपी लांडे, प्रदेश प्रतिनिधी सुनील नवले, नाशिक विभागीय सचिव देविदास हाके, उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, दक्षिण जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत नेटके, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.